नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली मिरची. त्यासाठी बघा इथे मी एकदम अशा मोठ्या साईजमध्ये कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या कट करून घेऊया. मिरची आपल्याला एकदम अशी मधोमध कट करून घ्यायची आहे. मिरची जर जास्त तिखट असेल तर मिरचीच्या आतमधलं जे बी असतं ना ते काढलं तरीही चालतं, त्यामुळे मिरची थोडीशी कमी तिखट लागते. याचप्रमाणे आपल्याला आता इथे सर्व मिरच्या अशाच कट करून घ्यायच्या आहेत. जर तुमची मिरची जास्त तिखट नसेल तर आतमधलं बी नाही काढलं तरीही चालेल. तर पहा, अशाच मी सर्व मिरच्या कट करून घेतल्या. आता मिरचीमध्ये भरण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण इथे तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करून घेतले. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकले. तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता 1 वाटी बेसन पीठ. तर एकदम लहान वाटी आहे, जर मिरच्या जास्त असतील तर बेसन पीठ थोडंसं जास्त घ्यायचे. गॅस आपल्याला लो मीडियमवर ठेवून हे बेसन पीठ सतत हलवून रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.
आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा सगळं साहित्य मिक्स करून थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त 1 मिनिटासाठी लो मिडियम गॅसवर हे बेसन पीठ असंच परतून घ्यायचं आहे. आता छान असा याचा रंग चेंज झालेला आहे आणि बेसन पीठ छान असं आपलं भाजलेलं आहे. आता आपण हे बेसन पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले.
आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे भाजलेला शेंगदाण्याचा कुट्टा. तर इथे मी 2 चमचे हा शेंगदाण्याचा कुट्टा घातलेला आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, मिरची जास्त तिखट असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आपण अगोदरही बेसन पिठामध्ये टाकलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. धने आणि जिऱ्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे ती अर्धा चमचा टाकली आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर आपल्याला हे साहित्य कट केलेल्या मिरचीमध्ये भरायचं आहे. जेवढं बसेल तेवढं मिरचीमध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. तर याचप्रमाणे मी इथे सर्व मिरच्यामध्ये हा मसाला भरून घेतला. आता पॅन गरम करून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि या सर्व भरलेल्या मिरच्या पॅनमध्ये ठेवून घेतल्या. रेसिपी एकदम सोपी आहे. तुमच्या तोंडाला जर चव नसेल, जेवणाची चव वाढवण्यासाठी तुम्ही अशी भरलेली मिरची एकदा नक्की करून बघा. घरामध्ये लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी ही भरलेली मिरची आपली बनवून तयार होते. तर इथे मी पॅनमध्ये सर्व मिरच्या ठेवून घेतल्या. आता आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवून एक अर्धा मिनिट मिरची परतून घ्यायची आहे आणि लगेच आपल्याला झाकण काढून ही मिरची पलटी करून घ्यायची आहे. जास्त वेळ झाकण ठेवू नका, नाहीतर आपल्या मिरचीला जास्त असे डाग पडतील. आणि गॅस अजिबात कसलाही फुल करायचा नाही, एकदम गॅस मिडियमच ठेवून आपल्याला ही मिरची अशीच परतून घ्यायची आहे. बघा, एका साईडने छान अशी आपली मिरची तळलेली आहे. आता अशाच मी सर्व मिरच्या पलटी करून घेतल्या आणि परत एकदा अर्धा मिनिट झाकण ठेवून मिरच्या वाफवून घेतलेल्या आहेत. लगेच आपल्याला चमच्यानं मिरच्या हलवायच्या नाहीत, थोड्याशा तेलामध्ये मिरच्या परतल्या की नंतर आपल्याला ह्या मिरच्या हलवून घ्यायच्या आहेत, नाहीतर मिरचीमध्ये भरलेला सर्व मसाला बाहेर येईल. तर बघा, मस्त अशा आपल्या ह्या मिरच्या इथे आता परतून झालेल्या आहेत. ज्या साईडने कच्च्या आहेत त्या साईडने ह्या मिरच्या आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत आणि परत एक अर्धा मिनिट ही मिरची आपल्याला अशीच झाकून ठेवायची आहे. एकदम झटपट रेसिपी आहे, 5 मिनिटांमध्ये आपली ही मिरची बनवून तयार होते. बघा, एकदम बघितली की तोंडाला पाणी येईल अशी ही चटपटीत आपली भरलेली मिरची बनवून तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीच्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.